नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पंधरा नोव्हेंबर शुक्रवार या दिवशी मोठी kartik Purnima आहे. या पौर्णिमेला kartik त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हणतात. या दिवशी देव दिवाळी देखील साजरी केली जाते. या दिवशी भगवान महादेवांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता. त्याचप्रमाणे ही पौर्णिमा इतर पौर्णिमेपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घरात धनधान्याची कमतरता पडणार नाही. एका रात्रीतून नशीब बदलेल. तर पहा, अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले असतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहेच, त्याचप्रमाणे आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा, धनधान्याची पैशाची कमतरता पडू नये म्हणून आपल्याला अन्नपूर्णा देवीची म्हणजेच माता लक्ष्मीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेलच. आपल्याला अन्नपूर्णा मूर्तीला या दिवशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला कधीच धनधान्याची कमतरता पडणार नाही. पहा, अन्नपूर्णा देवी ही पार्वती मातेचेच एक दुसरे रूप असल्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, आपल्याला सकाळी उठल्यानंतर तुम्ही देवपूजा करताना किंवा देवपूजा झाल्यावर ही सेवा, हा उपाय तुम्ही करू शकतात. तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी, kartik पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी एका ताम्हणात घ्यायची आहे. तुम्हाला तांब्याभर कलशभर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. तुम्हाला कुंकू मिश्रित पाण्याने अन्नपूर्णा देवीला तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर घालायचं आहे आणि मूर्ती तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. हे सर्व करत असताना आपल्याला देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पौर्णिमा असल्यामुळे आवर्जून तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सेवा तुम्हाला करायला घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला कोरडं करून घेतल्यानंतर तुम्हाला तिला एका छोट्या ताम्हणात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. ताम्हणात थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर ही मूर्ती ठेवायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक पावशेर एक किंवा एक मोठ्या वाटीभर अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना अखंड तांदूळच घ्यायचे आहे.
अखंड तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला ह्या तांदळाने अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला आपण जसं कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला तांदळाने अर्चन करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि देवीच्या डोक्यावरून तुम्हाला तांदूळ अर्पण करायचे आहे. हे करत असताना तुम्हाला देवीच्या नावाचा, तुम्हाला देवीच्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. आता हे तांदूळ कितपर्यंत अर्पण करायचे तर पहा, देवीच्या खांद्यापर्यंत येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला हे तामण तुमच्या देवघरासमोर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला देवीला हळदी कुंकू, अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं किंवा पाच रुपयाचं नाणं तुम्हाला यामध्ये ठेवायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. यामुळे अन्नदेवी यामुळे अन्नपूर्णा देवी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरात कधीच आपल्याला धनधान्याची कमतरता पडत नाही. ज्या ठिकाणी, ज्या देवघरामध्ये, ज्या घरात अन्नपूर्णा देवीची नेहमी पूजा केली जाते त्या घरात अन्नधान्य कधीच कमी पडत नाही. त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा तिथी असल्यामुळे पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही अत्यंत प्रभावी सेवा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे. यानंतर दिवसभर तुम्हाला ह्या देवीला असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी तुमची देवपूजा करताना तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उचलून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुमच्या देवघरात तुम्ही देवीला ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. अन्नपूर्णा देवी ठेवताना तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही यामधलेच थोडेसे तांदूळ त्या वाटीत घ्या, त्यामध्ये ह्या देवीला ठेवा. अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरामध्ये कधीही तुम्हाला खाली जमिनीवर ठेवायची नाही, तर तुम्हाला ती नेहमी एका वाटीत तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरात धान्याचा साठा कधीच कमी पडत नाही. अन्नधान्य आपल्याला कधीच कमी पडत नाही. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड घ्यायचे, अर्धे तुटलेले तांदूळ आपल्याला कधीही पूजेसाठी वापरायचे नाही. आता यानंतर आपण जे तांदूळ घेतले आहे हे तांदूळ आपल्याला थोडेसे वाटीत देवीसाठी ठेवायचे आहे आणि त्यानंतर यातले एकवीस तांदूळ तुम्ही एका लाल कपड्यात घ्या, एक रुपयाचं किंवा पाच रुपयाचं नाणं त्यामध्ये ठेवा आणि याची पोटली तयार करा. ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर जे राहिलेले तांदूळ असतील ते तांदूळ तुम्ही थोडे तुमच्या धान्यात टाका. जिथे तुम्ही धान्य साठवून ठेवतात त्या धान्यात थोडे तांदूळ टाका. थोडे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घाला आणि बाकीचे जे तांदूळ असतील ते तांदूळ तुम्ही घरात भात खात भात शिजवताना त्यामध्ये वापरा. बघा, जेव्हा तुम्ही नॉनव्हेज मांसाहार करता त्यावेळेस तुम्ही ह्या तांदळाचा वापर करू नका. ज्यावेळेस तुम्ही सात्विक सात्विक जेवण बनवाल त्यावेळेस तुम्ही ह्या तांदळाचा वापर भात बनवण्यासाठी करायचा आहे.
आता दर टायमाला तुम्ही अन्नपूर्णा देवीला एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये ठेवायचा आहे. हे तांदूळ तुम्ही प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक पौर्णिमेला किंवा तुम्ही पंधरा दिवसांनी बदलू शकतात. आधीचे तांदूळ तुम्ही काढून घ्यायचे, ते पक्ष्यांना खाऊ घाला किंवा तुम्ही घरात भात बनवाल त्यामध्ये तुम्ही वापरा आणि दुसरे तांदूळ तुम्हाला पुन्हा वाटीत भरून ठेवायचे आहे. तर या पद्धतीने अन्नपूर्णा देवीची पूजा आपल्या घरामध्ये आपल्याला करायची आहे. त्यातल्या त्यात kartik त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीची आपल्याला सेवा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.